जव्हार मोखाडा तालुक्यातील भारताचा मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्ष, जनवादी महिला संघटना, डी वाय एफ संघटना यांच्या पुढाकाराने शेतकऱ्यांचा आज विविध मागण्यांसाठी जव्हार प्रांत कार्यालयावर धडक मोर्चा काढण्यात आला. सत्ताधारी पक्षांच्या विरोधात कम्युनिस्ट पक्षाच्या पुढाकाराने शेतकरी रस्त्यावर उतरून मोर्चाच्या माध्यमातून जव्हार प्रांत अधिकाऱ्यांना निवेदन सादर करणार होते, परंतु येथील प्रांत अधिकारी नेहा भोसले हे आज कार्यालयाला गैरहजर असल्याकारणाने शेतकरी आणि प्रांत अधिकारी यांच्याशी काही संवाद करू शकले नाही आणि जव्हार मोखाडा तालुक्यातून हजारो शेतकरी नाराज होऊन घरी परतले. या पुढील बैठक दोन जानेवारी दोन हजार चोवीसला होणार आहे. यामध्ये शेतकरी यांच्या प्रमुख मागण्या वनाधिकार कायद्याची अंमलबजावणी करून नवरा बायकोच्या नावे सातबारा मिळाला पाहिजे, वाढलेली महागाई, रोजगार हमी योजना, जिल्ह्यातील रखडलेला पैसा, भरती, जनजीवन मिशनची ताबडतोब पूर्ण करा, घरकुल आवास योजना लक्ष्यांक वाढवावा, पी डब्ल्यू डीची जिल्हा परिषद रस्त्याची कामे पूर्ण झाली पाहिजे, सुशिक्षित तरुणांना बेरोजगार भत्ता मिळावा अशा विविध पंधरा मागण्यांसहित मोर्चाचे आयोजन करण्यात आले होते. शहरातील बस स्थानकापासून रॅली काढून यामध्ये विविध माध्यमांमधून घोषणा देत या मोर्चाची सुरुवात करून तालुका प्रांत कार्यालयापर्यंत आपल्या मागण्या शासन दरबारी पोहोचवण्याचे प्रयत्न या पक्षाकडून करण्यात आले. तसेच हा मोर्चा यशवंत बुधर यांच्या नेतृत्वाखाली पार पडला. या प्रसंगी ठाणे पालघर जिल्हा सेक्रेटरी किरण गला, राज्य कौन्सिल कमिटी सदस्य अ भा की सभा यशवंत बुधर, जव्हार तालुका अध्यक्ष लक्ष्मण जाधव, जिल्हा परिषद सदस्य मनीषा बुधर, पंचायत समिती सदस्य ज्योती बुधर, सरपंच विनोद बुधर, विजय शिंदे, सुरेश बुधर, शिवराम बुधर, यशवंत घाटाळ, शांतीबाई कुरकुटे व इतर नागरिक व मान्यवर उपस्थित होते.
केंद्र सरकारच्या ज्या वन अधिकार कायद्याची जी अंमलबजावणी दोन हजार आठ साला आठ साली आपण आपल्या पक्षाने जे वन दावे जे अर्ज केले ते आपल्या पक्षामार्फत आपण दोन हजार आठ साली चार हजार चारशे एक्क्याऐंशी दावे आजपर्यंत आपण दोन हजार आठ साली आपण मिळवून दिलेलं केलेले त्या मंजूर केलेलं आहे. त्याच्यानंतर दोन हजार नऊ तीन हजार सहाशे अडुसष्ट दावे, दोन हजार दहा दोन हजार तीनशे बेचाळीस, त्यानंतर दोन हजार अकरा एक हजार सहाशे अडतीस, त्याच्यानंतर दोन हजार तेरा आठशे एकाहत्तर दावे, आता परत एक्क्याऐंशी दावे हे प्रलंबित या ठिकाणी आहेत. त्यांनी आजपर्यंत त्यांनी त्याचे वनपटे दिलेले नाही आहेत. असे जे एकूण आकडेवारी आहे याची पण ह्या शास ज्या डिपार्टमेंटनी लक्षात घ्यावं. जेव्हा समजा त्या दिवशी मी शिष्टमंडळ घेऊन आलो आणि त्या शिष्टमंडळामध्ये याची काटोर म्हणजे जो अंमलबजावणी ह्या फॉरेस्ट किंवा आपला महसूल किंवा भूमिलेख ह्या तिन्ही डिपार्टमेंटनी जे आम्हाला काटोकरपणे उत्तर नाही दिली, आमच्या शेत मगा कॉम्रेड रामदासांनी सांगितलं की जर समजा आम्हाला नवरा बायकोच्या नावावरती सातबारा नाही दिला तर याचा परिणाम काय होईल हे त्यांनी लक्षात ठेवू. आणि दुसरी गोष्ट, ज्या एकूण मागण्या आहेत, परंतु आमच्या ज्या आमच्या ज्या पी एम किसान जी योजना आहे केंद्र सरकारची, त्याचे जे केंद्र सरकार तीन हप्त्यांनी पैसे टाकतं, ते दोन दोन हजार प्रत्येक तीन तीन महिन्यांनी दोन दोन हजार रुपये टाकतं, ते आता प्रत्येक माणसाच्या खात्यावर पडलेले नाही आहेत. कारण कॉम्रेड ह्या सरकारने अट टाकलेलं आहे.
नमस्कार, नाईन्टी वन इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. Ninety one India news network आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच ninety one India news network app Google Play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी W W dot ninety one India news network dot कॉमला भेट द्या.